शिवाजी महाराज यांचे पूजन होत आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय चा वसा घेणारे श्री जाधव सर, तर सामाजिक कार्यकर्ता सौ हेमा तनपुरे, सौ पल्लवी फडणीस.
सगळं येते ते बघ की. पवार सर.
विनंती करून मला इथं येण्यासाठी आग्रह धरला. कॉलेजच्या प्राचार्य बोरकर मॅडम, तनपुरेताई, फडणीसताई, उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या शाळेचा आदरणीय शिक्षक वृंद, तसेच तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी नटून थटून आला आहात तर त्या कार्यक्रमासाठी आमच्या माझ्याकडून वैयक्तिक तुम्हाला शुभेच्छा. जसा माझ्या अंगावरती सिव्हिलपेक्षा जसा ड्रेस शोभून दिसतोय तसा तुमच्या अंगावर सुद्धा आज या कार्यक्रमाला आलेल्या नटून थटून आलेल्या लहान माझ्या भगिनी फेटे घालून आलेल्या नटून थटून आलेल्या आहेत कार्यक्रमाला. सगळ्या उत्कृष्ट दिसताय तुम्ही, तुमचं सादरीकरण उत्तम असेल. माझ्या म्हणजे मी ज्या पोलीस खात्यात आहे त्याच्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना या वयात माझी एक अशी विनंती असेल की आता बऱ्याच पालकांच्या तक्रारी येत आहेत, मुली नाही का त्या कुठल्या तर भूलपाताला बळी पाडून कुठल्या तरी एखाद्या हिरो माग न्यू नसलेल्या अशा लागून पडत तुम्ही काही पालकांच्या तक्रारी येतात. माझी विनंती असेल की तुम्ही जसे अशा ड्रेसवर किंवा या आपल्या साडी नेसून फेटे नेसून जसं रणरागिणी आहात तसे आपल्याला समाजाच्या अशाच रणरागिणींची गरज आहे. पोलीस खात्यात म्हणा किंवा इतर खात्यामध्ये तुमची गरज आहे, तर तुम्ही ती गरज ओळखून त्या दृष्टीतून पालकांच्या किंवा घरच्यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करावा.
बुड्डीकडून घे.
शिक्षकांनी जे तुम्हासाठी शिकवण्यासाठी कष्ट घेतले जाते त्याचे एखादे म्हणजे फुल किंवा फुलाची पाकळी, जसं मला इथंवर माझा ड्रेस वर्दी असल्यामुळे बोलवलं जातं तसं तुमच्याकडे सुद्धा एखादं पद किंवा कमीत कमी आपल्याला एखादी समाजसेवेचं काहीतरी असावं, बोलवलं जावं, याच्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करावं. आणि याच्यापेक्षा जरी काय नाही जमलं तर फक्त एक चांगला माणूस म्हणून किंवा चांगली मुलगी किंवा चांगली भगिनी किंवा गृहिणी म्हणून तुम्ही राहावं हीच आमच्याकडून अपेक्षा आहे. तुमच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा असेल. तुम्ही चांगलं तुम्ही सराव केला असेल किंवा त्याचे तुम्ही इथून मागेच कष्ट घेतला असेल, तिथे सादरीकरणाचा असेल तर कार्यक्रम व्यवस्थित व्हावा, तुम्ही साजरा करावा, आनंद घ्यावा, या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.